नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज बोलणार आहे मी बीड जिल्ह्याच्या वर्तमान परिस्थितीवर. थोडासा इतिहासाचा आढावा घेऊन वर्तमान परिस्थितीची परिस्थिती कशी घसरली आणि या घसरण्यामागं काय नेमकं कारण आहे आणि काय नेमका प्रकार आहे. जेव्हा आम्हाला आमच्या पद्धतीनं या बीड जिल्ह्याला नेतृत्व करणारे अनेक चेहरे आमच्यासमोर होते आणि त्या चेहऱ्यांनी जेव्हा या जिल्ह्याचं नेतृत्व केलं तेव्हा या चेहऱ्यांनी या जिल्ह्याला जरी विकास दिला नसेल तर या जिल्ह्याला शांतता, सुव्यवस्था आणि गती दिली. म्हणजे गती ही सामाजिकदृष्ट्या चांगल्या पद्धतीची गती दिली. मी हा विषय अधोरेखित करण्याच्या मागचा सगळ्यात मोठा विषय आहे की ज्या पद्धतीने सध्या बीड जिल्ह्याला बदनाम केलं जात आहे आणि गुंडगिरीच्या माध्यमातून सामाजिक ठपका आमच्या डोक्यावर फोडला जातो ना, त्या संदर्भात जेव्हा माननीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचं नेतृत्व या बीड जिल्ह्याला मिळालं होतं तेव्हा सर्वसामान्य लोकांच्या भूमिकेत बीड जिल्हा हा जरी ऊसतोड कामगाराचा जिल्हा असेल तर हा गुंडगिरीचा आणि बिहारच्या परिस्थितीचा जिल्हा नव्हता. साहेबांनी या जिल्ह्यातली सुव्यवस्था आणि शांती व्यवस्था अशा पद्धतीने निर्मित केली होती की सर्वसामान्य माणसाचे प्रश्न हे ऐरवणीवर कशा पद्धतीने येतील आणि सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीनं लवकरात लवकर न्यायव्यवस्था किंवा न्याय मिळण्याचा प्रयत्न होईल. न्याय हा शब्द न्यायालयीन प्रक्रियेसाठी नाही म्हणत की हा विषय सामाजिक धर्तीवरच सोडवला जायचा आणि जेव्हा सामाजिक धर्तीवर विषय जातात त्यालाच आज तंटामुक्ती महात्मा गांधी तंटामुक्ती अभियान म्हणून आम्ही समोर केलं. त्याच अभियानाच्या अंतर्गत बीड जिल्ह्यात अगोदरच याची सुव्यवस्था तयार करण्यात आली होती. शासनाने हे प्रकरण किंवा ही योजना नंतर आणली, पण शक्यतो ही योजना गाव पातळीवर प्रत्येक पारावर रंगत होती. कुणाचे भांडणं असेल तर ते पारावरच मिटायचे, कोणाची अडचण असेल, काही कौटुंबिक वाद असतील, वाटणीचे वाद असतील, एकमेकाच्या बद्दलचा आविर्भाव असेल, हे सगळ्या गोष्टी त्या पारावरच मिटायच्या, म्हणजे प्रत्येक गावाच्या. परंतु वास्तविक परिस्थितीमध्ये बीड जिल्ह्याला जेव्हापासून सब सटकेन जमादार अटके ह्या पद्धतीची भूमिका झाली आणि नेतृत्वहीन बीड जिल्हा झाला तेव्हापासून आम्हाला मिळतं काय पाहायला, तेव्हापासूनच मी तो पाहिला SantoshDeshmukh प्रकरण, ashok mohite प्रकरण, असे अनेक प्रकरणं प्रत्येक ठिकाणी होत आहेत आणि या प्रकरणाच्या माध्यमातून या प्रकरणावर जरब घालणारा माणूस, म्हणजे ही वृत्ती न पोसू देणारा माणूस आज या जिल्ह्यात हयात नाही.
किंवा त्याला नेतृत्व करण्यासाठी आम्ही प्रवृत्त केलं नाही. वास्तविक परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टींसाठी एक बलदंड आणि चांगल्या पद्धतीचं आपल्याला अधिकारशाही असलेला आपलं पालकत्व स्वीकारणारा माणूस आम्हाला नेतृत्व म्हणून आम्हाला निर्माण करता नाही आलं. आज जेणे केने प्रत्येकाने आपल्या आपल्या परिस्थितीनं आपलं नेतृत्व पाहिलं आणि ज्या त्या ठिकाणी प्रत्येकाने आपला कशा पद्धतीनं विकास होईल किंवा आपली उन्नती कोणत्या पद्धतीने होईल ह्याकडंच लक्ष दिलं. आणि आजची परिस्थिती हे सांगताना मला वाईट वाटत नाही की जन्मनेतातून जमिनीतून कार्यकर्ता म्हणून निवडून येण्यापेक्षा आज सगळे नेतृत्व आम्हाला आयते मिळालेले आहेत. त्यामुळं सर्वसामान्याच्या व्यथा काय आहेत, सर्वसामान्याला नेमका अभिप्रेत काय आहे, सर्वसामान्याची गरज काय आहे, ही गोष्ट आज कार्यकर्ता निर्मिती बंद झाली, त्यामुळं हा प्रश्न आम्हाला भेडसावतो आहे. आज प्रत्येक जो नेता आहे तो नेता घरातूनच जन्मून आलेला आहे आणि त्याला वारसा असल्यामुळं, त्याला उमेद असल्यामुळं, त्याच्या मागं कौटुंबिक पार्श्वभूमी असल्यामुळं ते नेते आपोआप या जिल्ह्याचं नेतृत्व करू लागले. परंतु खऱ्या अर्थानं जो जमिनीवरचा कार्यकर्ता आहे तो जमिनीवरच राहिला आणि त्याला पुढं काही संधी मिळणं अशक्य झालं. वास्तविक पाहता गोपीनाथराव मुंडे, जयसिंगराव गायकवाड, प्रमोदजी महाजन, पंजाब काका मस्के किंवा बाजीराव जगताप असे अनेक नावं काढली ना, किंवा सुनील धांडेसुद्धा असे अनेक नावं काढली ना, तर आम्हाला ह्या लोकांची जी बीजं आहेत ती जमिनीत खोलवर मुरलेली दिसतात, त्यांचे मुळं हे खोलवर गेलेले आहेत. कार्यकर्त्यांशी नातं जमिनीवर ठेवून त्यांनी काम त्या तत्कालीन परिस्थितीत काम केलं आणि ते काम केल्यामुळं परिस्थिती ही प्रत्येक गोष्टीवर, समाजावर आपलं प्रेम, आपलं आधिपत्य, आपलं हक्क ठेवणारी लोकं ही समाजात वावरत होती. त्यामुळं कोणाची कोणाला गुंडगिरी करण्याची किंवा कोणावर झडपचाई करण्याची किंवा कोणत्याही प्रकारचा अतिरेक करण्याची कोणाचीही हिंमत सामाजिक भूमिकेत त्यावेळेस नव्हती. परंतु आजची परिस्थिती मात्र उलटी आहे. आजच्या परिस्थितीत खरं नेतृत्व म्हणजे कार्यकर्त्यातून नेता झालेला माणूस तुम्हाला बघायला मिळत नाही. आम्हाला तर सगळं स्वीकारावं लागलं आहे. प्रत्येक ठिकाणी स्वीकारण्याची पद्धत सुरू झाली आणि हे स्वीकारण्याची पद्धत जेव्हा सुरू होते तेव्हा खऱ्या अर्थानं मातीतले प्रश्न, जमिनीवरचे प्रश्न हे संपत जातात आणि आपलं एक प्राबल्य तयार व्हावं, आपलं एक वर्तुळ तयार व्हावं ह्याच्यासाठीच प्रयत्न सुरू होतात आणि त्याच्या प्रयत्नातून असे नवीन नवीन उपक्रम आपल्यासमोर मांडले जातात.
मग या सगळ्या प्रकरणासाठी सामाजिक भूमिका जपण्यासाठी आज कुठे गेले ती गणेश मंडळं, कुठे गेल्या त्या शिवजयंत्या, कुठे गेली त्या विद्यार्थी चळवळी, कुठे गेली ती सांस्कृतिक चळवळ? आज सगळ्या चळवळी फक्त नामशेष राहिलेल्या आहेत आणि कुणीतरी ती सगळी चळवळ आपल्या हाताने संचलित करू पाहत आहे. त्यामुळं सामाजिक परिस्थिती ही का अशा पद्धतीची दुफळी निर्माण होणार नाही आणि अशा घटनांना, ज्या घटनांना खऱ्या पद्धतीने आळा मारला पाहिजे, त्याच्यावर आपला वचपा पाहिजे, ज्या गोष्टी करण्याची हिंमत समाजात निर्माण नाही झाली पाहिजे, ती दूरदृष्टी आणि तेवढा बडगा असलेला एकही नेतृत्व आपल्याला पाहायला मिळत नाही. वास्तविक पाहताना ना ते या गोष्टीची जी आज पायामुळं आहेत ती खूप आधीपासून तयार झालेली आहेत. आणि ज्या पद्धतीने एखादा विषय जर एखादी टीकास्त्र होत असताना दुसऱ्यांना कशा पद्धतीनं त्याची विटंबना करायची, त्याची नाचक्की करायची आणि त्याला सगळ्यासमोर उघडं करायची, ही जी भूमिका सुरू झाली ना समाजात, त्याचं कारणच आहे की नेतृत्वहीन आणि दिशाहीन परिस्थिती. आणि जिल्हा हा आधी या पद्धतीनं नव्हता. एखादी चुकीची गोष्ट करताना आपल्या नेत्याला काय वाटेल याची 10 वेळेस प्रत्येक कार्यकर्ता तपासणी करायचा आपल्या सत्सग विवेक बुद्धीवर, किंवा हे प्रकरण गेल्यानंतर साहेबाला काय तोंड दाखवू, ही भूमिका जेव्हा कार्यकर्त्यांमध्ये भेडसावत होती ना, तेव्हा कोणत्याही गोष्टीला करताना, एखादी गोष्ट चुकीची करताना कार्यकर्ता 10 वेळेस विचार करायचा. परंतु आता ते राहिलेलं नाही. आता ज्या पद्धतीनं आम्हाला आमची वर्तुळं तयार करता येईल ती वर्तुळं तयार करून आमचा पगडा हा समाजात राहिला पाहिजे, हीच भूमिका आता आवरत झालेली आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं जी सामाजिक क्षेत्रामध्ये जो विकासात्मक विषय असतो त्यासाठी पुन्हा आम्हाला गोपीनाथराव हुडकावे लागतील, pramod mahajan हुडकावे लागतील, जयसिंग काका आणावे लागतील आणि या सगळ्या व्यक्तींच्या ज्या कार्यकर्त्यामधून नेत्याची विकास झाला आहे ना, त्या पद्धतीची विकास यात्रा पुन्हा सुरू करावी लागेल, तेव्हा जिल्ह्याची सामाजिक परिस्थिती ही सुदृढ होईल, एवढी शाश्वती. नमस्कार.